भुसावळ येथील दारूच्या दुकानदारास मारहाण प्रकरणी दोघे संशयित पोलिसांच्या ताब्यात. भुसावळ येथील मधुर वाईन या दारूच्या दुकानात रविवारी दोन तरुणांनी दुकान मालक पंकज जंगले व कर्मचारी यांना मारहाण केली होती. या प्रकरणी पोलिसांनी तपास चक्रे फिरवून दोघे संशयित आरोपींना ताब्यात घेतले आहे. रविवारी रात्री नऊ वाजता दोघे तरुणांनी दारूच्या दुकानात येऊन पैसे न देता उलट दुकान मालक व कर्मचारी यांना मारहाण करून बावीसशे रुपये काउंटरहून लंपास केले होते. या प्रकरणी बाजारपेठ पोलीस स्टेशनमध्ये पंकज जंगले यांनी फिर्याद दाखल केल्यानंतर पोलीस अधीक्षक महेश्वर रेड्डी, अप्पा पोलीस अधीक्षक अशोक नखाते, भुसावळचे उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप गावित यांच्या मार्गदर्शनाखाली बाजारपेठ पोलीस स्टेशनचे सपोनी राहुल वाघ, गुन्हे शोध पथकाचे पोउनी Mangesh Jadhav, police head constable Vijay Nerkar, police constable Prashant Sonar, police Yogesh Mali, police constable Mahendra Patil, police constable Amar Adhale, Poco Bhushan Chaudhari, police head constable Ravindra Bhavsar यांनी प्रथम तांत्रिक तपास करून फुटेजवरून आरोपीचे नाव निष्पन्न केले. प्रशांत सोनार यांना मिळालेले गोपनीय माहितीवरून सदर गुन्ह्यातील आरोपीस कंडारी पौ कॉलनी भुसावळ येथून दोन आरोपींना अटक करण्यात आली आहे. ऋतिक भगवान निदाने, वय पंचवीस वर्षे, राहणार वाल्मिकनगर, भुसावळ. मिहीर दिलीप तायडे, वय पंचवीस वर्षे, रा. केशवनगर, हडपसर, पुणे असे संशयित आरोपीचे नावे असून त्यांच्याकडून गुन्ह्यातील चोरलेले रक्कमेपैकी अठ्ठ्याहत्तर रुपये हस्तगत करण्यात आले आहे. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट, भुसावळ.